मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, PhonePeमध्ये खातं उघडून झाल्यानंतर त्याच्या पुढची स्टेप येते ती म्हणजे PhonePeमध्ये बँक अकाउंट ॲड करण्याचे. आता ॲड कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आपण संपूर्ण प्रोसेस बघणार आहोत, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. सगळ्यात पहिले आपल्याला PhonePe open करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अकाउंट उघडलं असेल, अकाउंट उघडलं नसेल अजून तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल PhonePeची, त्याच्यावरती क्लिक करा आणि अकाउंट ओपन करून घ्या. अकाउंट ओपन करण्यासाठी आपल्याला फक्त मोबाईल नंबरची आवश्यकता लागेल आणि आपलं नाव वगैरे एंटर करावं लागेल. तर मोबाईल नंबर वगैरे एंटर करून झाल्यानंतर अकाउंट ओपन केलं असेल तुम्ही असं मी समजतो. त्यानंतर अकाउंट ओपन केल्यानंतर आपल्याला प्रोफाईल आयकनवरती इथं क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला प्रोफाईल आयकन दिसतोय, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं पेमेंट मेथडमध्ये अनेक ऑप्शन दिसत आहेत, त्याच्यात आपल्याला बँक अकाउंट्स हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बँक अकाउंट हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला ॲड न्यू बँक अकाउंट हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आपले बँक सर्च करायचे. तुम्हाला इथे बँक दिसतीलच, जर तुम्हाला इथे बँक दिसली नाही तर आपल्याला इथं बँक सर्च करायचे आणि त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पण इथं आपल्याला बँक दिसते, जे आपण बँक या PhonePeमध्ये ॲड करणार आहोत ती बँक आपल्याला दिसते, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यावर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची क्लिक करण्या अगोदर की आपल्याला जे मोबाईल नंबर आपला लिंक असेल तो मोबाईल नंबर या फोनमध्येच असायला हवा, PhonePeसोबतसुद्धा लिंक असायला हवा तो आणि आपल्या बँकसोबतसुद्धा लिंक असायला हवा. तर आपलं इथं लगेच तुमचं अकाउंट आहे ते मोबाईल नंबर सोबत जर लिंक असेल तर लगेच तुमचं अकाउंट व्हेरीफाय होईल, फोन नंबरसोबत व्हेरीफाय होईल आणि मेसेज सेंड केला जाईल बँकेला आणि तिकडे व्हेरीफाय होऊन शेवटी तुमचं अकाउंट आहे ते याच्यामध्ये लगेच ॲड होईल. तर अशा प्रकारे आपण बँक अकाउंट याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता याच्या पुढची प्रोसेस आहे ती म्हणजेच पिन सेट करण्याची. पिन सेट कसं करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.